नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आहोत नांदेडमध्ये आणि आज एक अप्रतिम रिझल्ट तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. प्रगतशील शेतकरी आहेत बाळकृष्ण आंबीलढोके साहेब आणि मॅडम आहेत सुनीता आंबीलढोके मॅडम. ह्या दोघांनी मिळून सेंद्रिय पद्धतीनं वेस्टीजचे प्रोडक्ट्स वापरून कलिंगड या पिकाचा खूप सुंदर असा रिझल्ट घेतलेला आहे. तर या कलिंगड पिकाची यशोगाथा आज आपण आता नक्कीच सर काय सांगाल?
पहिल्यांदा ज्यावेळी मी बेड तयार केले, सुरुवातपासून सांगतो.
हा, सुरुवातीला काय काय वापरलं?
सुरुवातीला ज्यावेळी मी बेड म्हणजे मल्चिंग हातराच्या अगोदर तुमचं हे ग्रॅन्युएलच्या 4 पिशव्या, नॅनोटेक आणि ॲक्वाजेल ह्याचं मी पहिल्यांदा मी बेडवर ते टाकून घेतलं आहे.
हा हा टाकून घेतलं. ओके.
आणि परत ते कोळप्याच्या साईडनं
बुरशीनाशक
हा,
ते मुजवून घेतलं.
म्हणजे कोळपा आमचा मुजवून घेतलं, हातानं मुजवण्यापेक्षा कोळपा फिरवून ते मुजवून घेतलं.
मोजून घेतलं. हा
त्यानंतर आम्ही मल्चिंग हातरून 1 डिसेंबरला ही लागण केलेली आहे.
हा हा 1 डिसेंबरची मित्रांनो ही लागण आहे.
1 डिसेंबरची लागण आहे.
आणि आज किती तारीख आहे?
आज तारीख आहे 5 फेब्रुवारी, जवळजवळ आज 65वा दिवस आहे.
5 फेब्रुवारी.
65 दिवस झाला.
65वा दिवस.
65वा दिवस आहे.
बर. आणि <clears throat> नंतर काय केलं? रोप लागण केल्यानंतर?
नंतर रोप लागण केल्यानंतर मी पहिल्यांदा 2 अळवण्या ह्युमिक 82च्या
हा, ह्युमिक 82 आणि प्रोटेक्टिव्ह मूळ वाढीसाठी.
म्हणजे मूळ वाढीसाठी
तिसरी दिवशी
हा
तिसऱ्या दिवशी आम्ही 2 आळवण्या घेतल्या आणि त्याच्यातमध्ये प्रोटेक ॲड केलं का बुरशी होऊ नये.
हा बुरशी.
त्याच्यामध्ये मी आमचा म्हणजे ट्रायकोडर्मासुद्धा मी वापर केलेला आहे बुरशीसाठी, म्हणजे अत्यंत
ओके, बुरशी
ते परतून घे.
रिझल्ट चांगला आहे त्याचा.
चालेल.
ट्रायकोडर्माचा सुद्धा मी त्याच्यात वापर केलेला आहे. कुठेही एकही म्हणजे लागण केलेलं म्हणजे रोप मेलेलं नाही, मर नाही, विशेष म्हणजे मर नाही, मर नाही.
मेलेलं नाही, मर नाहीये मित्रांनो. म्हणजे किती अप्रतिम रिझल्ट, विशेष म्हणजे मर नाही. बरोबर. तुम्ही काय सांगाल, रिझल्ट कसा वाटतो?
रिझल्ट तर छान झाला आहे. फळांची साईज एकसारखी आहे, त्याच्यामुळे
हा,
सेटिंग एकसारखं झालेलं आहे.
ही सेटिंग एकसारखं म्हणजे बरोबर वेळेत एक महिन्याच्या आत सेटिंग आमचं बरोबर बसलेलं.
एक सेटिंग बसलेलं आहे. फळ जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो एका साईजची सगळी फळं आहेत, कुठलंच बारीक मोठं बारीक मोठं बघायला भेटत नाही.
होय, महिन्याच्या
तर सगळीकडे व्हिडिओ करून दाखवा, व्हिडिओ हे करा, फळं घ्या.
फळं घ्या सगळीकडचे दाखवा आहे
जवळ जवळ जाऊन कर म्हणजे
नाही मी घेतो.
नाही तिथनं जे वाकून आहे हे करा येईल तोडावं ना घ्या ते.
तर फळ सेटिंग करण्यासाठी काय केलं?
फळ
फळ सेटिंग करण्यासाठी आम्ही मास वापरलो,
मॉस वेस्टीचं ॲग्री मॉस नॅनोटेक आणि 82ची फवारणी तुम्ही घेतलेली आहे.
82चं फवारणी घेतलेलं आहे.
फवारणी घेतली.
बरोबर. आणि बऱ्याचदा काय होतं साहेब की असं मला कळलं की तुम्हाला कोणीतरी सेंद्रिय प्लॉट हा याचा होऊ शकत नाही असं सांगितलं.
येत नाही, येत नाही म्हणत होते.
बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांची यशोगाथा मी म्हणजे बघितली रासायनिकवाल्यांची.
हा हा
आणि मी स्टार्ट म्हणजे आता 60 माझं वर्ष चालू आहे आणि मी पहिल्यांदाच हा प्रयोग करायला लागलो.
हा बर
आत्तापर्यंत मी माझ्या आयुष्यात कधी कलिंगडच्या पिकाला मी म्हणजे वळाय नव्हतो.
बर.
मी नवीनच यंदा वळलो आणि ते बी म्हणजे रासायनिक न वापर करता सेंद्रिय पद्धतीनंच करायचं ह्या जिद्दीनं उतरलेलं आहे.
तर
परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी असं मला सांगितलं, तू त्या सेंद्रियच्या नादाला लागू नकोस, अक्षरशः कलिंगड हे तू
कलिंगड हे सेंद्रिय पद्धतीने होईल.
सेंद्रिय कलिंगड येत नाही,
करूच नकोस, येतच नाही. मला अक्षरशः खोळ्यात काढलं लोकांनी.
हा हा
म्हणजे सेंद्रियवाल्याला अगोदरच खोळं म्हणतात, खोळं करायला लागलं सेंद्रिय, ही म्हणच आहे साहेब. हा, अशी आता म्हणजे चाललेली गोष्ट आहे, लोकांना पटत नाही.
म्हणून
परंतु आज तुम्ही माझे फळं जर बघितला राहणार तर किती समाधान वाटते बघा. आणि त्यांना मी सांगितलं, स्वीकारलं चॅलेंज तर सेंद्रियचं स्वीकारणार, रासायनिक अजिबात वापरणार नाही.
समाधान आहे. नक्कीच.
आणि सेंद्रिय पद्धतीनंच पूर्ण हा प्लॉट तयार केलेला आहे. आज रासायनिकची तुम्ही म्हणजे फवारण्या, खतं वापरून म्हणजे तुमचा भरगच्च असा प्लॉट दिसतोय, पूर्ण रान असं म्हणजे भरून दिसतंय रासायनिकवाल्यांचं.
बरोबर
माझं तसं दिसत नाही सेंद्रियवाल्यांचं, कारण का सेंद्रियला कसं रिझल्टच फास्ट येत नाही,
फास्ट येतंय.
बरोबर.
तसं सेंद्रियवाल्यांचं धीरे धीरे धीरे
काय वाटतं?
धीरे धीरे आमचं सेंद्रिय येते, पण ते हे टिकाऊ आहे,
पण हे टिकाऊ आहे आणि ते आलं की लगेच निघून जात.
लगेच पण जाते,
मला सांगा, खरं हे कुठल्या रोगाला बळी पडलंय का हो तुमचं?
कुठल्याही रोगाला बळी पडाय नाही.
व्हायरल कुठला याला आलेला नाही.
कुठलाही व्हायरल नाही, कुठलाही रोग बळी पडला नाही.
आत्तापर्यंत व्हायरस नाही बळी पडलेला नाही,
रासायनिक लगेच बळी पडतात, ह्याला बळी पडलेलं नाही.
लगेच बळी पडतात, बळी पडलेला नाही.
कारण ह्याचं कारण काय की रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा तुमच्या पिकाची खूप चांगल्या पद्धतीनं वाढते.
शक्ती वाढते, पिकाची वाढते.
त्यामुळे कुठल्याही व्हायरसला, कुठल्याही रोगाला, कुठलाही तांबिरा बिंबारा काय नाही. खूप सुंदर असा प्लॉट जमलेला आहे आणि फळाची साईज सुद्धा एक नंबर झालेली आहे, आहे ना?
एक सारखे एक नंबर झालेला आहे. आता माझ्या मते 8 दिवसात हा प्लॉट निघणार आहे.
प्लॉट निघणार आहे. ओके. शेतकरी, तुम्ही महिला शेतकरी आहात, महिला शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल आवर्जून सांगा.
70-72 दिवसात निघतोय प्लॉट.
खरोखरच महिलांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं कितपत गरजेचं आहे? कारण महिला जर वळल्या तर घरातले पुरुष वळतील असं मला म्हणायचं.
महिलांनी जर साथ दिली तरच पुरुष जाऊ शकतो तिथपर्यंत, नाहीतर पुरुष जाऊ शकत नाही.
नाही.
बरोबर. काय वाटतं, काय सांगाल महिलांना?
महिलांना आपण बी स्वतःसाठी खाऊ चांगलं आणि आपल्या कुटुंबाला बी चांगलं देऊ. आपण जे करल तेच आपलं परिवार खात असतो.
बरोबर.
आपण जर चांगलं खाल्लं तर आपल्या परिवाराला पण चांगलं भेटेल. त्याच्यामुळं आपलं आरोग्य जर चांगलं सांभाळायचं असेल तर सेंद्रिय उत्पादन घेणं, सेंद्रिय खतं वापरून आपण उत्पादन जर घेतलं तर आपल्या कुटुंबाला चांगलं खाता येईल आणि इतरांना पण आपण चांगलं देता येईल.
लोकांची ओरड काय आहे, सेंद्रिय मिळत नाही, मिळत नाही, खतं मिळत नाही. मग हे काय आहे,
सेंद्रिय हे सगळं ऑर्गॅनिक आहे, हे सगळं प्रोडक्ट सगळे
हे काय, हे काय प्रोडक्ट, हे काय, ह्याच्यावर सगळं लिहिलेलं आहे सगळ्यांनी. तुमचं कंपनीचं हे आहे, लेबल आहे, त्याच्यावर 100% रिझल्ट देणार आहे. मग हे वापरा की.
100%. सर, मला एक विचारायचं होतं, समजा रासायनिक या प्लॉटला वापरला असता तर खर्च किती गेला असता?
खर्च जवळजवळ 40-45, जवळ 50,000 खर्च आला असता केला.
50,000 खर्च गेला असता. आणि आपल्या खतामुळे तुमचा खर्च किती झाला?
आता माझा 29,000 झाला.
29,000 खर्च झाला.
29 म्हणजे त्याच्यात मल्चिंग,
हा,
सगळे सकट मल्चिंग रोप
रोप आली त्याच्यात, सगळं पकडून
रोप मल्चिंग सगळं पकडून 25-30 हजार पर्यंत गेले,
29,000 झाला,
29,000 खर्च आला.
29,000 खर्च झाला. मग आमची
29,000.
अर्धा एकर.
खत कितीपर्यंत गेली?
तुमची खतं बघा की आता त्याच्यातलं मल्चिंग आणि ते हे
मल्चिंग 7,000,
हा,
मल्चिंग 7,000, 7,000,
रोपं 7,000,
14,000.
14,000, 14 दोन्ही
14,000 गेलं.
आज
28 म्हणजे 14,000,
मग
आमची खतांचा खर्च
14
तुमचं प्रोडक्ट आम्ही
जास्त
15,000, 14,000चं
14,000चंच खरेदी केलं.
14,000ची खर्चा हिशोब झालेला आहे ना.
लिहून ठेवलेलं आहे.
म्हणजे मित्रांनो, जिथं 50,000 खर्च करून सुद्धा एवढा चांगला रिझल्ट येत नाही, तेवढा 14,000 मध्ये रिझल्ट आलेला आहे. कमी खर्चामध्ये जर खरोखरच तुम्हाला चांगली शेती करायची असेल तर वेस्टीज शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय नाही.
नाही नाही.
तर ठीक आहे साहेब, तुम्ही खूप छान प्लॉट काढलेला आहे, खूप छान मार्गदर्शन केलं मॅडम, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन तुमचं.
ओके.
आणि इथंच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.